नमस्कार मित्रांनो, मुरंबा या सिरियलमधून आरती हे पात्र साकारून घराघरात जाऊन चाहत्याचे मन जिंकली. या सुप्रसिद्ध अभिनेत्रीचे नाव शाश्वती पिंपळीकर आहे. शाश्वती एक भारतीय अभिनेत्री आहे. यांचा जन्म 19 नोव्हेंबर रोजी पुणे येथे झाला. शाश्वती यांना बालपणापासून अभिनयाची आवड होती. त्याने बंद रेशमाचे या सिरियलमधून बालकलाकार म्हणून अभिनय क्षेत्रात पदार्पण केले. त्यातच चाहूल, सिंधू, शेजारी शेजारी पक्के शेजारी, मधु इथे अन चंद्र तिथे, मुरंबा या TV सिरियलमध्ये तर उत्तम भूमिका साकारल्या आहेत. या भूमिका प्रेक्षकांना खूपच आवडतात. तसेच त्यांनी चित्रपटामध्ये सुद्धा काम केले आहे. चला पाहूया कोणते चित्रपट. बालक पालक, हेडलाईन, येलो, संत ज्ञानेश्वराची मुक्ताई यामध्ये व उत्तम व सोज्वळ भूमिका साकारल्या आहेत. शाश्वती यांना अभिनयाबरोबरच डान्सची सुद्धा आवड आहे. अशा या सर्व गुणसंपन्न अभिनेत्रीचे नशीबवान पती कोण आहेत, ते काय करतात, कसे दिसतात ते पाहू. शाश्वती यांनी 17 डिसेंबर 2020 रोजी Rajesh karmarkar यांच्यासोबत विवाह गाठ बांधली आहे. राजेश हा एक प्रसिद्ध फोटोग्राफर आहे. तर मित्रांनो, तुम्हाला शाश्वतीने साकारलेल्या भूमिका आवडतात का आणि ही गोड जोडी तुम्हाला आवडते का ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच अपडेट पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.